बुलढाणा वन विभागाचा भोंगळ कारभाराविषयी बऱ्याच वर्षांपासून समाजवादी पार्टीचे बुलढाणा जिल्हा संपर्क प्रमुख शेख सईद शेख कदीर यांनी तक्रारी केल्या आहेत. याबाबत संबंधित विभागाकडे पुरावे सुद्धा तयार सादर केलेले आहेत, परंतु आजपर्यंत कोणत्याही वनविभागाच्या भ्रष्ट अधिकाऱ्याची चौकशी झालेली नाही. वनविभागातील वरिष्ठ अधिकारी गवस मॅडम यांचा या भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या डोक्यावर हात असल्याची माहिती आहे. तसेच याबाबत परिसरात भरपूर अशी चर्चा होताना दिसत आहे. सदर प्रकरणाची या 8 दिवसात व्यवस्थित वस्तुनिष्ठ चौकशी झाली नाही तर समाजवादी पार्टी महाराष्ट्र प्रदेश महिला सभा अध्यक्षा वर्षाताई ताथरकर यांनी उपवन संरक्षण कार्यालय समोर आत्मदहन करणार असल्याचा इशारा यांनी दिला आहे. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, बुलढाणा.
आज आम्ही वन विभाग कार्यालयामध्ये इथं उपस्थित सर्व पदाधिकारी झालो आणि मॅडम इथं उपस्थित नाही आहे. येणाऱ्या 8 तारखेला मॅडमनं जे काही हे सर बोलले त्या तक्रारावर अर्ज जर दाखल नाही काय केली, येणाऱ्या 8 तारखेला मी इथं आत्मदहन करत, हे माझी महिलाची विनंती आहे.
किती महिलाला घेऊन आत्मदहन करणार?
3 ते 4 महिला आहेत माझ्याजवळ, आत्मदहन करतील त्या सोबत आम्ही.
सरकार इकडे इकडे सर. जय हिंद, जय महाराष्ट्र. मी समाजवादी जिल्हा संपर्क प्रमुख शेख सईद. आम्ही बरेच 4 वर्षापासून बरेच तक्रारा केलेल्या आहे, पुराव्यानुसार तक्रारा केलेल्या आहे, पण काही चौकशी अधिकारी भ्रष्ट त्याने एकामेकाला वाचवायसाठी पत्रव्यवहार केलेले फक्त डिव्हिजनमध्ये DFO अक्षय गजभिले बी दिशाभूल केले आणि मॅडमले पण दिशाभूल केलेली आहे. परंतु आम्ही असा समजून एक वर्षापासून आशा ठेवून सर्व माझे पदाधिकारी आणि कार्यकर्ता किंवा एक महिला आपल्या बुलढाणा जिल्ह्याला आलेली आहे, तिचा सन्मान व्हायला पाहिजे. आणि जे महिलाच्या हाताखाली भ्रष्ट अधिकारी काही फक्त पैशासाठीच वन जंगल इकेचं काम करून राहिले, त्याचे पुरावे पण मॅडमकडे मी दिलेले आहे, तरी पण कारवाई होत नाही. तर असा कुठेतरी प्रश्नचिन्ह वाटते का मॅडम याच्यासोबत संगनमत तर नाही करत ना? याच्यासाठी मॅडमना आता हे आम्ही तिचे भाऊ आहे या आशाना खूप थकलो आशा करता करता, पण मॅडमना हे कारवाई तत्काल करायला पाहिजे. आणि जे हे दिशाभूल करणारे अधिकारी आहे, ACF साहेबाकडे चौकशी जाते, ते दिशाभूल करते. त्याच्यानंतर मोबाईल स्क्वॉड पडवळ साहेबाचे कागद काही जायला आहे, ते दिशाभूल करणारे आहे. तसेच मोबाईल स्क्वॉड पाटील साहेबाकडे जे चौकशी आहे, रेती असताना तरी PR फाडला नाही आज बी. त्याच्यानंतर घाटबुरीचं एवढं मोठं प्रकरण आहे. 4 वर्षापासून मी सर्व एक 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 ठिकाणी नेऊन अधिकाऱ्याला दाखवून राहिलो, आंधळे आणि फुटके झालेले आहे, फक्त हरामाच्या खायाच्या मागे लागलेले आहे. माझ्यावर हल्ला झाला आता सध्या चौकशी हो दरम्यान काळे साहेब जळगावचे व तसेच आमचे काही पदाधिकारी आणि काही पत्रकार लोक सर्व सर्व आम्ही ते लोकांना हातपाय जोडून तडून निघून आले. शेवटी मी पोलीस स्टेशन जळगावले फोन लावला आणि माझे स्वतःचे जीव वाचून कसा तरी मी ते पोलीस सोबत निघून चालला गेलो, पण हे भ्रष्ट अधिकारी काहीच लक्ष देत नाही, वर राहत नाही व आमच्या बोलल्यावर फोन कधी येते तो ते समोरच्या माणसाला सांगून देतात. शेवटी आम्ही तो DFO कार्यालयाला एकदा ताला लावायची कोशिश केली, पण आता कारवाई नाही झाली. तर आता जे गांधीजीचा झाला आता दंडा बसता बसता संविधान थकलो आम्ही. आता आम्हाला सारखा जे काही केलेलं भगतसिंगनं देशसाठी, तसंच आम्हाला हे वन विभागाचे काही भ्रष्ट कर्मचारीसाठी भगतसिंगचं रूप दाखल करावं लागेल आणि नेताजी सुभाषचंद्र बोस सारखा आम्हाला आता रूप घेणं पडेल.